नमस्कार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, मी कोणताही अपशब्द वापरलेला नाहीये, यांनी वारंवार जी विधानं केली आहेत ती फार महत्वाची आहेत. वारंवार आत्ता वीज बिलावर माफ करण्यावर शरद पवारांनी कसं योग्य नाही हे सांगितलं आणि जगाला आश्चर्य वाटलं. म्हणजे काही हो, सरकारने एखादा निर्णय चांगला घेतला की तो गरजेचा नव्हता असं सांगायचं आणि घेतला नाही की घेणं आवश्यक कसं होतं ते सांगायचं. मला ते एक हे आठवतो, एक रील चालायची बघा, का बसलात ते नवरा ती बायको, नवरा बायकोचा संवाद आहे त्या रीलमध्ये, आणि नवरा असा बसलेला असतो, ते म्हणते का बसलात, ते बिचारा आपलं उभा राहत आहे, का उठलात, ते पुन्हा खाली बसतंय आणि झोपी जात आहे, असं आडवा पडतो. अहो झोपलात का, त्याला कळत नाही काय करावं, तो उठतो आणि आपलं पटकर असं खांद्यावर टाकून बाहेर चालत, कुठं चाललात, ते आपलं बायको नुसतं बघतो आणि काहीच बोलत नाही. ते म्हणते का चाललात, आणि मग ते बिचारं धाडकन दार लावून डोक्याला हात लावून बसतं, नेमकं करायचं काय. तेव्हा ती म्हणते डोक्याला का हात लावलात, याचे डोक्यावरचे केस उपटायची वेळ येते. शरद पवार आणि त्यांचा कंपू म्हणजे महाविकास आघाडी त्या बायकोच्या भूमिकेत दिसतीये आणि महायुती मला त्या वैतागलेल्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसतीये. ओबीसीला आरक्षण का देत नाहीत, का दिलात, मराठा आरक्षण का दिलात, का देत नाहीत, अशा स्वरूपाची प्रश्न विचारायची आणि हैराण करून सोडायचं. बरं, यांच्या जोडीला सगळ्या नंदा, अजून काय अजून काय सगळ्या आहेत ना, मीडियावाले आहेत, बाकीचे प्रोपोगंडा पसरवणारे आहेत, ते ध्रुव राठी आहेत, ते अजून कोणी आहेत, अजून कोणी आहेत, या सगळ्यांचा प्रोपोगंडा खूप जोरदार पद्धतीनं सुरू असतो. खरं तर भारतीय जनता पक्ष मला पीडित पुरुष संघटनेसारखा वाटतोय. म्हणजे आमच्याकडे काय आहे पीडित पुरुष संघटना, जमलं तर भाजपच्या नेत्यांनी यावं तिथे. असा छळ शिंदेचा, भाजपचा, अजित पवारांचा चाललाय ना की त्या छळाची सीमा नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तर वारंवार बोललं जातं, शरद पवार तर त्यावर कृषी मंत्री राहिल्यामुळं फार बोलतात. मला उगाच आठवण करून द्यायची आहे, आठवण करून द्यायची आहे जरा नीट. 12 ऑगस्ट 2010ला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता आणि तो निर्णय असा होता की तुमच्या गोदामात, FCIच्या गोदामामध्ये सडून खराब होत चाललेलं धान्य लोकांना फुकट का वाटत नाहीत?
आदेश होता सर्वोच्च न्यायालयाचा 12 ऑगस्ट 2010, लोकांना धान्य फुकट वाटा, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. हे वाक्य टाकून आपण गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला तो निर्णय कळून येईल. बरं, हा निर्णय फुकट वाटपाचा द्या म्हटल्यानंतर हे काय बोलले मुख्यमंत्री तत्कालीन? ते म्हणले शक्य नाही. तत्कालीन कृषी मंत्री काय बोलले? असं कुठं फुकट वाटायचं असतं का? काही करायला न्यायालय सांगणार आम्ही ऐकायचं का? हे कृषी मंत्र्यांचं आणि पंतप्रधानांचं वाक्य आहे. 2010ला कृषी मंत्री कोण होतं? 2004ला जे कृषी मंत्री होऊन बसले, कृषी मंत्री सुद्धा कसे बसले याची एक रंजक कथा आहे. ते म्हणले गृह घ्या म्हणले होते, ते म्हणले संरक्षण घ्या म्हणले होते, ते अर्थ घ्या म्हणले होते, पण आमच्या साहेबांना मात्र बाकी कशातच इंटरेस्ट नव्हता. आम्हाला कृषी मंत्री घेऊन आम्हाला देशाची सेवा करायची होती, शेतकऱ्यांची सेवा करायची होती. काय लबाड आहे तो. मिळालं कृषी म्हणून घेतलं आणि हळूहळू अनेक मंत्रालय काढून घेतली. त्यांच्याकडे पहिल्यांदा कृषी होतं, अन्न नागरी पुरवठा होतं, फक्त कृषीत ठेवलं, अन्न नागरी पुरवठा सुद्धा काढून घेतलं. 2004 ते 2014 हा 10 वर्षाचा कालावधी जे देशाचे कृषी मंत्री होते त्यांनी काय केलं? त्यांनी फुकट धान्य वाटत नाही म्हणून सांगितलं. शेतकऱ्यांचा गरिबांचा कैवारी पुळका बघा, सडत होतं धान्य, सडत नाही वाटणार म्हणून सांगितलं. कोरोना काळापासून आजपर्यंत किती काळ लोटलाय? 5 वर्ष लोटलीत. वाटतंय ना सरकार फुकट धान्य दिलं जातंय ना फुकट? तिथं तेव्हा नाही म्हणले, आता दिलंय तेव्हा हे तर फालतूपणा आहे म्हणायला लागले. आधी का देत नाही विचारलं, देत नाहीत का, द्या ना असं म्हणले. द्यायला सुरू केलं की यांच्या घरचं देतायत का, एवढं काय मिजाज करायची गरज आहे, हेच वाक्य बोलले. आता बघा, एवढ्यावर नाही भागत, जे त्यावेळेला दिलं नाही हा भाग वेगळा, पण पुढे सडलेल्या धान्यापासून दारू निर्मिती करण्याच्या कारखान्यांना परवानगी दिली गेली. अनेक निघाले कारखाने तसे, अनेक निघाले, काही भाजपच्या नेत्यांचेही निघाले, पण जास्तीत जास्त कारखाने कोणाचे निघाले जरा नीट बघून घ्या. धान्यापासून दारू निर्मिती करायला यांच्याकडे धान्य होतं, पण लोकाला फुकट वाटायला धान्य नव्हतं. धान्याची विक्री केली दारू निर्माण करणाऱ्याला. आणि जाऊ देव, किती सांगायचं किती सांगायचं. सहकारी साखर कारखान्याच्या उत्पादनावर आयकर लावणारा मंत्री कोण? सरकार कोणाचं होतं?
पुन्हा गुगल सर्च करून बघा, मी माझ्या मनचं सांगत नाहीये, गुगल सर्च करून बघा. सरकारी गोदामातल्या, माफ करा, सहकारी साखर कारखान्याच्या उत्पादनावर आयकर लावण्याचं काम कोण केलं होतं? त्यासाठीच्या नोटिसा कशा इश्यू केल्या गेल्या होत्या? हो, काही साखर कारखान्यांना तर जास्तीचा दर दिला म्हणून नोटिसा पाठवल्यात. खोटं वाटत असेल तर गुगल करा, खरंच गुगल करा, एकदा कळू दे जगाला. आमच्यावर नेहमीच बोंब होते, तुम्ही यांच्या विरोधात बोलता, त्यांच्या विरोधात बोलता, तुम्हाला भाजपची काय पैसे मिळत असतील, तुम्ही भाजपचे काय पैशाने विकत घेतलेले भाट आहात, गुलाम आहात, अंधभक्त आहात. त्याला वाट बघतोय कुणी देण्याची, द्यायला तयार नाहीत, हा आमचा प्रश्न आहे. पण ज्यांच्या उदो उदो करून वाट लागली ना, त्यांनी काय केलंय जरा बघता, तपासता. बाकी आमचं सोडून देऊ, आम्ही विकलेले आहोत की विकत घेतलेले आहोत, की आम्ही काय चाटे आहोत, गुलाम आहोत, काय आहोत, पायानीचा पाय चाटतो की जिभेने चाटतो की अजून काय चाटतो, की चपला चाटतो की चपलाच्या खालचं पण चाटतो, आबा कडून देऊ. पण ज्या गुलामांनी आतापर्यंत वाट लावली शेतकऱ्यांची सहकार्याची, त्याच्याविषयी कोण बोलणार आहे? शेतकऱ्यांच्या या जगात भारतात घडलेल्या सर्वाधिक आत्महत्येचं रेकॉर्ड काढून बघा. इसवी सन 2004 ते 2014 या काळात घडलेल्या आत्महत्या आणि 14 ते 24 या काळात घडलेल्या आत्महत्या बघून घ्या. हेच कृषी मंत्री असताना सर्वाधिक आत्महत्या घडलेल्या आहेत. हे सत्य विसरता येणार नाही, नाकारता येणार नाही, तरीही ते शेतकऱ्यांचे कैवारी असतील तर धन्य आहे. नमस्कार.